नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं कारलं पाहणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर भरली कारली बनवण्यासाठी मी इथे पावशेर कारली घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीचं हे टोक आणि शेवटचा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही याला कापू शकता. अशा पद्धतीने मी त्याला कट करून घेतलेला आहे. आणि याच्यामधील ज्या थोड्याशा आपल्याला जाडसर बिया वाटल्या तर त्या काढून घ्यायच्या, नाही काढल्या तरी काय हरकत नाही. अशाच पद्धतीने मी ही राहिलेली कारले कापून घेणार आहे. शक्यतो कारलं घेताना थोडंसं कवळं पाहून घ्यायचं, म्हणजे ते खाण्यासाठी फार कडू लागत नाही. आता ह्या कारल्याला आपल्याला मधून कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता ह्या थोड्याशा जाडसर बिया असल्यामुळे मी याच्यामधील बिया काढून घेणार आहेत. जर कवळं कारलं असेल तर बिया नाही काढल्या तरी काही हरकत नाही. आता ह्या कारल्यांमध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. आता इथे कारल्यांना मी मीठ लावून घेतलेलं आहे. आता हे कारलं आपल्याला एक तासाभरासाठी असंच झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे ह्या जे कारल्याचा कडूपणा असतो तो मिठाच्या पाण्याबरोबर निघून जातो आणि कारलं खाण्यासाठी कडू लागत नाही. तर आता आपण कारल्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर आता एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे. साधारण हे एक चार चमचे खोबरं आहे, सुकं खोबरं. त्यानंतर इथे एक दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे असंच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेलं लसूण खोबरं मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे देखील आपल्याला थोडेसे जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता इथे तयार केलेला शेंगदाण्याचं कूट मी काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता हा कूट मी इथे जाडसर वाटलेला आहे, खूप जास्त बारीक करू नका. तर कारल्याचा मसाला बनवतोय, तर त्यासाठी इथे आपण लसूण खोबरं आणि कोथिंबीरचं जे वाटण तयार केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर याच्यामधील थोडंसं एक चमचाभर मी वाटण तसंच ठेवणार आहे, नंतर फोडणीमध्ये याचा वापर करणार आहे. त्यानंतर इथे दीड चमचा धने पावडर, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट पावडर, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. आता याच्यामध्ये पाण्याचा किंवा तेलाचा वापर करायचा नाही, हे असंच आपल्याला सुके मसाले याला लावून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी या मसाल्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे कारलं फारसं कडू लागत नाही, त्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. तर इथे आता आपला हा कारल्यासाठी लागणारा मसाला बनवून तयार झालेला आहे. तर आता इथे एक तास झालेला आहे आणि कारल्याला आपल्या पाणी सुटलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे कारले आपल्याला स्वच्छ असे दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्यातला जो मिठाचा खारटपणा आहे तो निघून जाईल. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून मी कारले स्वच्छ धुवून घेणार आहे. तर दोन ते तीन वेळा मी इथे स्वच्छ असे कारले धुवून घेतलेले आहेत. आता हा तयार केलेला मसाला आपल्याला ह्या कारल्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना हा आपल्याला दाबून भरायचा अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने आपल्याला कारल्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे.
तर इथे माझ्या सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता कारल्याला फोडणी देऊन घेऊयात. तर आता याच्यामध्ये मी तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. तर तेल इथे छान असं गरम झालंय. याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, जिरे आणि मोहरी छान अशी आता तडतडलेली आहे. याच्यामध्ये पाव चमचा हिंग, त्यानंतर आता याच्यामध्ये कारले ठेवून घेणार आहोत. हे कारले आपल्याला सुरुवातीला तेलावरती छान असे परतून घ्यायचे आहे. आता सुरुवातीला आपल्याला याच्यावरती एक दोन ते तीन मिनिटांसाठी असंच झाकण ठेवून आपल्याला हे कारले तेलावरती थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. तर दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. कारले आपले छान असे तेलावरती मी इथे वाफळून घेतलेले आहेत. आता हा उरलेला मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा याला आता मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये कारलं शिजून इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मी एक छोटा ग्लास याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून आता आपल्याला हे कारलं छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिटांनंतर आपण याला पुन्हा एकदा चेक करूयात. कारलं फक्त आपल्याला हे मधून मधून थोडंसं हलवून घ्यायचं आहे. याच्यावरती पुन्हा झाकण ठेवून याला आपण मंद आचेवरती शिजू देणार आहोत. तर आता इथे आपलं मस्त असं हे कारलं बनवून तयार झालेलं आहे. याला मधून मधून मी एकदा चेक केलेलं आहे. तर हे छान असं आपलं कारलं आता शिजलेलं आहे. तर ही कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.